नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हच्या शॉर्ट न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा तालुक्यातील भीमा नदी काठच्या गावातील रहिवाशांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. रात्रीतून पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊया. पुणे परिसरात प्रचंड पाऊस झाल्यानं खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. या संदर्भात श्रीगोंदा तहसील सचिन डोंगरे यांच्याशी Daksh Times24 संवाद केला असता त्यांनी माहिती दिली.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील धरणातून सुमारे 70,000 क्युसेक एवढ्याचा पाण्याचा फ्लो भीमा नदीमध्ये येत आहे. तो फ्लो साधारणपणे आज मध्यरात्रीनंतर किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आपल्या तालुक्यामध्ये आर्वी हे गाव जे आहे हे सुमारे 40,000 क्युसेकनंतर त्या गावाचा संपर्क तुटतो. त्या ठिकाणी सर्व व्यवस्था सज्ज आहे. सर्व लोकांना सूचना दिलेल्या आहेत. गावात बोट तयार आहे. इतर सर्व व्यवस्था केलेली आहे. नदीकाठच्या सर्व लोकांना माझं आव्हान आहे, आपली जर काही मोटारी वगैरे नदीमध्ये असतील तर त्यांचा आपण काळजी घ्यावी. तसेच इतर कोणतेही गुरेढोरे, जनावरे जे आहेत ते नदीपात्राच्या आसपास जाणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. तसेच नदीपात्राच्या कडेला गुरेढोरे व इतर कोणतेही मनुष्य नदीपात्राच्या आसपास जाणार नाही ही दक्षता घ्यावी. या संदर्भात कोणाला काही शंका वाटली किंवा काही अडचण आल्यास आपत्तीच्या काळामध्ये संबंधित मंडलाधिकारी, ग्रामविकास, ग्राम महसूल अधिकारी तसेच तहसील कार्यालयाशी आपण संपर्क करावा.
श्रीगोंदा तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापन सतर्क असून गरज भासल्यास ग्रामस्थांनी महसूल प्रशासन श्रीगोंदा यांच्याशी संपर्क करण्याचं व नदीपात्रामध्ये न जाण्याचं आवाहन तहसीलदार सचिन डोंगरे यांनी केलं आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.